तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मैदानपर्यंत या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहिली बातमी आहे मुळशी मैदानाबाबत. तर काल मुळशी येथे भव्य आणि दिव्य रोकडेश्वर केसरी 2024 हे मैदान पार पडले. तर ह्या मैदानाचे मानकरी ठरले लखन आणि महबूब. तर ही ही जोडी काल कशी पाहिली कमेंट करून नक्की सांगा. तर पुढची बातमी आहे मथुरबाबत. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता आपल्याला मथुर पुढच्या कोणत्या मैदानात दिसणार आहे आणि त्याचा पैरा कोण असणार आहे. तर हे जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तर आता आपल्याला मथुर 29 तारखेला पारे येथे भव्य आणि दिव्य मैदान होणार आहे, या मैदानात दिसणार आहे. तर ह्या मैदानात मथुरचा पैरा हा शक्यतो घरणिकीचा राजा असणार आहे आणि आपल्याला मथूर आणि घरणीकीचा राजा ही ही जोडी पळताना दिसणार आहे. तर ही जोडी कशी पळेल, तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की.